ऊन पाऊस, पाऊस पडतोय, ऊनही पडलेला आहे. ही आमची गच्चीवरील बाग. या बागेमध्ये तुम्हाला विविध प्रकारची प्लांट्स बघायला मिळतील. ही सगळी सक्युलंट्स आहेत. तिकडे तुम्हाला जेड प्लांट मिळेल बघायला, म्हणजे कार्डवे लिली आहे. ही भाषे माझ्याकडे जे कलेक्शन आहे, छान छान सक्युलंट्स आहेत माझ्याकडे. हे पहा, सक्युलंटशिवाय माझ्याकडे बाल्समच्या तीन व्हरायटीज आहेत. केशरी आहे, लाल आहे, गुलाबी आहे. तर ही जी छान प्लांट दिसत आहेत तुम्हाला, त्याचं नाव आहे अलोकेसिया. पहा किती छान दिसतात. ते जे डिझाईन आहे ते अगदी आर्टिफिशियल वाटते. हे वरती जे टँक्स दिसत आहेत त्यामध्ये वॉटर लिली आहे. माझ्याकडे तीन चार प्रकारच्या, तीन चार कलरच्या वॉटर लिलीज आहेत. व्हाईट आहे, पर्पल आहे, येलो आहे, ऑरेंज आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे कॅलेथिया दिसेल. हे कॅलेथिया दिसत आहे. हे अलोकेसिया आहे. हे ॲडेनियमची दोन तीन झाडं आहेत. त्यानंतर इकडे अजून तुम्हाला कोपऱ्यामध्ये व्हाईट वॉटर लिली आहे. त्याच्यानंतर हे काही सक्युलंट्स आहेत. हे पीच प्राईड नावाचं उत्तम अतिशय सुंदर सक्युलंट आहे.
आता हे जेली बीन्स नावाचं सक्युलंट आहे. हे एक वेगळ्या प्रकारचं सान्सिव्हेरिया स्नेक प्लांट आहे, कॉस्टली प्लांट आहे. त्याला स्टार सान्सिव्हेरिया म्हणतात. त्याची मार्केटमध्ये किंमत तीन ते चार हजार रुपये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन काही सक्युलंट्स बघायला मिळतील तुम्हाला इकडे. तर पाऊस थांबलेला आहे. हे सगळे डॉंकीज टेल तुम्हाला बघायला मिळतील. माझ्याकडे दोन तीन प्रकारचे मनी प्लांट्स आहेत. तुम्हाला मार्बल आहे, गोल्डन आहे. हे इथे फॉक्सटेल दिसतंय, हे झेड झेड प्लांट आहे. त्यानंतर इकडे फिलोडेंड्रॉन आहे. हे वैजयंतीचे प्लांट्स आहेत. आणि हे माझ्याकडे काळं वडी चाळू आहे. याचं पान साधारणपणे दोन फूट लांब आणि दीड फूट रुंद होतं आणि देठाची उंची जवळपास चार साडेचार फूट तरी वाढतेच. तशी ही रोपं मला इथं पाहायला मिळतील. इकडे काही हँगिंग प्लांट्स आहेत. त्या माझ्या घरासमोरची जी प्लांट दिसत आहेत तुम्हाला, मोठमोठी उंच प्लांट आहेत. त्याच्यामध्ये चिकू आहे, आंबा आहे, नारळ आहे, त्याच्यानंतर क्रिसमस ट्री आहे, पेरू आहे. असे सुंदर सुंदर झाडं माझ्या घरासमोर आहेत आणि पन्नास साठ फूट उंच वाढलेली आहेत. आम्ही ते झाडं तोडत नाही आहे, त्यामुळे पक्षी घरटी करतात. अनेक प्रकारचे पक्षी माझ्या गार्डनला व्हिजिट देत असतात. त्यामुळे मी काय केलं आहे, जी फूड चेन आहे किंवा आपण जैवविविधता म्हणतो ते मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे फुलामधला मध खायला हनीबीज येत असतात. आणि माझ्याकडे काय केलं आहे, मी गप्पी मासे पाळलेत. जवळ तीस चाळीस टप आहेत, त्याच्यामध्ये मी वॉटर लिली आणि कमळ लावलेली आहेत आणि त्यामध्ये गप्पी मासे सोडलेत. त्यामुळे बऱ्यापैकी मॉस्किटो कंट्रोल मी केलेला आहे माझ्या बागेमध्ये.
हे इथे आणखीन काही प्लांट तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये पीस लिली आहे, कॅलॅथी आहे, एक ऑर्किड आहे. हे जे आहे ब्रोकन हार्ट, हे काही अँथोरियम व्हरायटी आहे. हे एक छान लिटल पिकल्स म्हणतात. माझ्याकडे हँगिंग प्लांट्स पण भरपूर आहेत, पंधरा ते वीस व्हरायटीज आहेत. हे तुम्हाला दिसतंय ते जरबेरा आहे. हे जरबेरा प्लांट दिसतं तुम्हाला. इथे गोल्डन मनी प्लांट दिसेल, इकडे गोल्डन मनी प्लांट दिसेल.